Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय आमदार भाई गणपतरावजी देशमुख मेडिकल फाउंडेशन यांची स्थापना, उद्घाटन समारंभ आणि महाआरोग्य तपासणी, महारक्तदान शिबिराचं 8 ऑगस्ट रोजी आयोजन. सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय आमदार भाई गणपतरावजी देशमुख यांच्या 30 जुलै रोजीच्या पुण्यतिथी व 10 ऑगस्ट रोजी जयंती दिनानिमित्त मोफत महाआरोग्य तपासणी व महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सांगोला तालुका व पंचक्रोशीतील गोरगरीब गरजू रुग्णांसाठी आयोजित केले आहे. सदरच्या कार्यक्रमांमध्ये सर्व गोरगरीब गरजू रुग्णांना सामाजिक बांधिलकी राखून तत्पर व मोफत आरोग्य सेवा देण्याच्या उद्देशाने लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय आमदार भाई गणपतरावजी देशमुख मेडिकल फाउंडेशन यांची स्थापना, उद्घाटन समारंभ आयोजित केला आहे. शिबिरामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून सोलापूर व सांगली जिल्ह्यातील सर्व नामवंत हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित राहणार असून त्या अनुषंगाने गरजू रुग्णांची मोफत रक्त तपासणी, मोफत औषधे वितरण होणार आहे. तसेच रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान, जीवनदान या संकल्पनेखाली महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना या संबंधी तसेच सर्व शासकीय योजनांची माहिती सांगोला पंचक्रोशीतील लोकांना देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक व्यक्तींची मोफत वैद्यकीय सुविधा व शस्त्रक्रिया यांचा लाभ घेण्यासाठी आयुष्यमान कार्ड, गोल्डन कार्ड हे काढून देण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये मोफत कर्करोग तपासणी, बोन डेन्सिटी टेस्ट, डोळ्यांची तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत कार्डिओग्राम, हृदयाची तपासणी तसेच 60 वर्षांवरील सर्व लोकांची मोफत अँजिओग्राफी आणि गरज भासल्यास मोफत अँजिओप्लास्टी करणे या विशेष आरोग्य सुविधा देण्यात येणार आहे. सदरच्या मोफत महाआरोग्य तपासणी शिबिरासाठी कॅन्सर, हृदयरोग, मेडिसिन, अस्थिरोग, स्त्रीरोग, बालरोग, सर्जरी व मूत्ररोग, त्वचारोग, नेत्ररोग, मणका व मेंदुरोग, पोटाचे विकार इत्यादी विविध विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच हृदयरोग तज्ज्ञ आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर निकिताताई देशमुख सर्व गोरगरीब गरजू रुग्णांना आरोग्य सेवा देण्यासाठी उपस्थित राहणार असून सर्व ग्रामस्थ व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख मेडिकल फॅकल्टी यांनी केले आहे. सदरचे शिबिर हे सर्व रुग्णांच्या सोयीसाठी सांगोला एसटी स्टँड पासून जवळच जुने JS collection, Gugale कलेक्शनचा हॉल, अजिंक्य प्लाझा, वासुद चौक, सांगोला येथे शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत आयोजित केले आहे. तरी सांगोला, आटपाडी, मंगळवेढा, जत, पंढरपूर इत्यादी तालुक्यातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.